Good morning student. बघा, आज आपल्याला इयत्ता तिसरीचा पाठ अकरावा स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा हा लेसन पाहायचा आहे. पण त्यापूर्वी पूर्वी संत गाडगेबाबा हे कोण होते आणि स्वच्छताचे प्रसारक असं त्यांना का म्हटलं हे आपण पाहायचं आहे. संत गाडगेबाबा हे एक थोर समाजसुधारकसुद्धा होते, भजनसुद्धा करत होते आणि त्याचबरोबर ते समाजाची समाजातल्या लोकांच्या मनाची स्वच्छता देखील आणि इतर आपल्या शेजारच्या आजूबाजूच्या भागाची देखील स्वच्छता करत होते. त्यांनी काय केलं, गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवलं. म्हणजे प्रत्येक गावोगावी जाऊन त्यांनी काय केलं, गावं स्वच्छ करण्याचा सपाटा लावला होता. म्हणजे लोकांना त्या काळी स्वच्छतेचे महत्त्व समजून सांगणे ही पूर्णतः जबाबदारी त्यांनी स्वीकारली होती. आणि स्वच्छता ही का महत्त्वाची असते, त्यामुळे आपल्याला रोगराई पसरत नाही, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छता फार महत्त्वाची असते. या सर्व गोष्टींचा त्यांनी समाजाला पट उदाहरणे देऊन पटवून दिलं व दुसऱ्यांना उपदेश न देता कोणत्याही कामाची सुरुवात आपण स्वतःपासून करावी या उक्तीचा परिणाम त्या त्यांनी स्वतःवर राबवला आणि स्वच्छता करण्यावर त्यांनी स्वतःपासून सुरुवात केली. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण आपला स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा हा धडा पाहायचा आहे. संत हे हे देखील एक संतच होते. गावागावात संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवले जाते. गाव स्वच्छ ठेवण्याच्या मोहिमेला संत गाडगेबाबांनी नाव का दिले असावे? गाडगेबाबांची ही गोष्ट वाचली तर आपल्याला समजायला मदत होते. बघा, आपल्याला स्वच्छता का करणे गरजेचं असतं यासाठी त्यांनी या धड्या धड्यातून आपल्याला समजण्यास मदत होईल. संत गाडगेबाबांचा जन्म वराडात शेगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आईबापांनी त्यांचे नाव ठेवले डेबू. काय नाव ठेवले त्यांचे? डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला. कोणतेही काम मनापासून करण्याची डेबूला हौस होती. काम करायचे ते अगदी नीटनेटके, आपला हात ज्याला लागेल ते सुंदर दिसले पाहिजे अशी त्याची काम करण्याची पद्धत होती. बघा, त्याचं नाव काय होतं गाडगेबाबांचं लहानपणीचं? डेबू. आणि लहानपणी काय झालं, त्याचे वडील वारल्यामुळे आईने त्यांना आपल्या मा भावाकडे म्हणजे डेबूच्या मामाकडे ठेवले. तर मामाबरोबर तो शेतात जाऊन काम करत होता आणि काम करता करता ते काम स्वच्छ आणि नीटनेटके करत होता. काबाड कष्ट करणारे असंख्य लोक असतात. त्यांचे दुःख दारिद्र्य पाहून त्याचा जीव तुटत होता. तो ज्या समाजात वावरत होता त्या समाजातील लोकांचे वागणे त्याला आवडत नव्हते. ते लोक व्यसना व्यसनांमुळे कर्जबाजारी होत होते. ऋण काढून ऋण काढून सण करत होते. रोगराई झाली तर औषध न घेता देवाला नवस करत होते. कोंबडे बकरे यांचे बळी देत होते. डेबूला हे आवडत नव्हते. लोकांनी चांगले वागावे म्हणून तो त्यांना जीव तोडून सांगत होता. लोकांच्या भल्यासाठी जीव तोडून राबणाऱ्या डेबूला एक वेगळाच अनुभव आला. चार चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी आपले कोणी ऐकत नाही, आपल्या शब्दाला वजन नाही. आई आपल्यासाठी राबते कष्टते म्हणून आपण तिचे ऐकतो. गाडगे महाराजांनी मनाशी ठरवले की मी इतके कष्ट करीन की मी न बोलताही लोक माझे ऐकतील, त्यांच्यात सुधारणा होईल. बघा, गाडगेबाबांनी काय केलं, त्यावेळेच्या समाजाचे निरीक्षण केले.
लोक काय करत होते, दवाखान्यात वगैरे न जाता देवाला मानत होते. अंधश्रद्धा खूप होती. लोक काय करायचे, कोंबडे बकरे यांचे बळी देत होते. आजारी पडलं तरी दवाखान्यात जात नव्हते. मग त्यांनी विचार केला की आई आपल्यासाठी कष्ट करते म्हणून आपण काय करतो, तिचं ऐकतो. मग आपणही कष्ट केलं पाहिजे, आपल्या शब्दाला वजन मिळलं पाहिजे, माझं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, यासाठी काय केलं पाहिजे, मी स्वतः कष्ट केले पाहिजे. हे डेबूला समजलं. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा सगळ्या सोयराचा त्याग केला. सगळी माणसे ही आपले सगळे सोयरे, सगळे विश्व हेच आपले घर असे मानून तो वावरू लागला. गावोगाव भजन कीर्तन करून ते फिरू लागले. समाजात लोकात जे दोष दिसत तेच जणू आपले आहेत, त्याबद्दल त्यांना आपण दंड भोगला पाहिजे अशी त्याची भावना होती. मग वय एकोणीस वर्षाचे गाडगे महाराज झाले तेव्हा त्यांनी काय केलं, सगळ्या घरादाराला सोडून दिलं आणि आपलं सगळं घर, हे विश्व, हे जगातील सगळे लोक आपलंच घर आहे हे मानून त्यांनी काय केलं, भजन कीर्तन करून फिरू लागले. लोकातील दोष त्यांना दिसून ते त्याचा दोष निवारण करण्याचा प्रयत्न करू लागले. बाबा कसे दिसत बघा, बाबा म्हणजे ते भजन कीर्तन करत असले तरी त्यांचा अवतार, त्यांचा पोशाख कसा होता बघा. डोक्यावर शुभ्र चांदीच्या रंगाचे केस, पिंगट डोळे, गोरा रंग, अंगात फाटका पण स्वच्छ सदरा, जाडजूड धिप्पाड देह, नेसायला एक लुंगी, पायात एक कापडाचा बूट तर दुसरा पाय अनवाणी, हातात एक काठी, अनेक वाडगे, हा सदा हात सदा नमस्कारासाठी जोडलेले, पण दुसरा कोणी पाय धरू लागला की ते पसार होत. त्यांच्याजवळ सतत गाडगे असायचे म्हणून त्यांना लोक गाडगे महाराज असे म्हणायचे. बघा, डेबूचं नाव गाडगे महाराज कसं पडलं की त्यांच्या हातात काय असायचं, सतत गाडगं असायचं, म्हणून त्यांचं नाव काय पडलं, गाडगे महाराज. या पुढील या पुढचा भाग आपण नेक्स्ट तासाला पाहूया. Thank you.